रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र यांचा समस्या मार्गदर्शन सोहळा दिनांक 9 व 10 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, महाराष्ट्र येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला वसमत तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांना आमंत्रित करण्यात आले. Jan Sawli news साठी बाळासाहेब सारोळेकर.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्याकडून आज आम्ही सर्व जिल्हा सेवा समिती, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा निरीक्षक, महिला जिल्हा अध्यक्ष व सर्व सेवा समिती आज आदरणीय आमदार साहेबांना, नवघरे साहेबांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी इथे उपस्थित झालो. तर खरंच जगद्गुरू श्रींचे खूप मोठे असे कार्यक्रम आहेत, उपक्रम आहेत. मरणोत्तर देहदान आहे, तिथून नाहीतर <clears throat> ambulance सेवा आहे. आज महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 53 ॲम्ब्युलन्स सेवा चालत असतात, त्यांचं हे असतं. असे सर्व प्रकारची अशी आम्ही माहिती दिली आणि आमदार साहेबांना येण्याचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. येत्या 9 व 10 तारखेला पाथरी सिमुरगव्हाण येथे रामानंदाचार्यजी इथं प्रत्यक्षात उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये मोठा असा भव्यदिव्य असा कार्यक्रम असतो. ते म्हणजे समस्या मार्गदर्शन, अडीअडचणी काय असल्या तर सांगायच्या आणि अंधश्रद्धेपासून दूर जायचं, अशा प्रकारचं याच्यावर उपक्रम असतो, ते सांगत असतात. या उपक्रमासाठी आम्ही आमदार साहेबांना निमंत्रण दिलेलं आहे. ते येतो म्हणून सांगितले आहेत आणि आवर्जून येतील हीच विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. जय सियाराम.